म्हसोबा देवालयांना वंदन करून तसेच डॉक्टर पंचम शिवलिंगेश्वर महास्वामीजींना हृदयपूर्वक नमन करून आजच्या संस्थेच्या तेविसाव्या वार्षिक सभासद सभेच्या निमित्ताने उपस्थित असलेल्या सर्व सभासद बंधू भगिनींचे व व्यासपीठावरील उपस्थित पाहुण्यांचे, पत्रकार बंधूंचे मी सर्व संचालक मंडळाच्या वतीने पुन्हा एकदा स्वागत करून मी संस्थेचा वार्षिक अहवाल मंजुरीसाठी ठेवत आहे. आपल्या भागातील अनेक वीर जवान देशाच्या सेवेसाठी अहोरात्र कार्यरत असून आपल्या ग्रामदैवतांच्या आशीर्वादाने आपला परिसर सर्व बाजूने अतिशय प्रगतीची वाटचाल करीत आहे. आपण सर्व सभासदांचे मौलिक सहकार, ठेवीदारांचा दृढ विश्वास तसेच सेवक वर्गाची कार्यक्षमता या सर्वांच्या सहकार्याने चोवीसाव्या वर्षात प्रगतीपथावर पदार्पण करीत असलेल्या आपल्या संस्थेचा आढावा मी आपल्या समोर ठेवून सभासदांच्या अडचणी लक्षात घेऊन मुख्य म्हणजे त्यांची आर्थिक गरज त्यांच्या वेळेत पूर्ण करण्याचे हे संस्थेचे मुख्य उद्दिष्ट आहे. सभासद व भागभांडवल तारीख एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर संस्थेचे अ आणि ब वर्ग असे एकूण सभासद चार हजार एकशे एकोणीस सभासद असून भाग भांडवल एकोण एकोणपन्नास लाखावरती आहे. निधी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर संस्थेचा एकूण निधी आठ कोटीहून अधिक आहे. ठेवी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर संस्थेच्या एकूण ठेवी पंच्याण्णव कोटी सात लाख इतके आहेत. कर्जे अहवाल साला अखेर संस्थेने कृषी, घर बांधणी, पाईपलाईन, ठिबक सिंचन, नेटसेट, शेती कर्ज, वाहन खरेदी, विहीर बोरिंगसाठी, त्याचबरोबर व्यावसायिक कॅश क्रेडिट, मायक्रो फायनान्स, ऊस मशीन कर्जे अशी एकूण त्रेपन्न कोटीच्या वर कर्ज वितरण केले आहे. वसुली सरकारच्या जी एस टी, संस्थेच्या नफ्यावरती आकारण्यात येत असलेले इन्कम टॅक्स, अनेक नवनवीन बदल असलेले कायदे व नियम अशा अडचणीच्या वेळेस संस्थेने आपल्या वसुलीचे प्रमाण शेतकरी आणि कर्जदार सभासदांना सांभाळून त्यांना आर्थिक पाठबळाचा दिलासा देत संस्थाही राहावी व ग्राहकही टिकावा असे महत्त्वाचे धोरण राखून वसुलीचे प्रमाण नव्वद टक्के इतके करून पुढील वर्षी यामध्ये वाढ करण्यास आम्ही सर्व संचालक प्रयत्नशील आहोत. तरी कर्जदार सदस्यांनी वेळोवेळी आपली कर्जे भरून संस्थेच्या कारभारात तसेच प्रगतीत हातभार लावावा ही आमच्या संचालकाच्या वतीने विनंती. आपली संस्था श्री आलमप्रभू अन्नदान समिती चिक्कोडी या संस्थेचे आजीव सभासद असून चालू आर्थिक वर्षाच्या संस्थेच्या धर्मादाय निधीतून संस्था चांगलं आणि मोठं पाऊल उचलत आहे धर्मादाय निधीतून, त्याला सर्वांनी आम्हाला सहकार्य करून मंजुरी द्यायची आहे. मलिकवाड गावामध्ये जुन्या काळातील म्हणजे प्राचीन काळातील एक महादेव मंदिर होतं. ते महादेव मंदिर काही मलिकवाडातील होतकरू मुलं पुढवून ते म्हणजे बांधकाम त्याचं चालू केलं आणि आमच्याकडे आल्यानंतर त्यांची इच्छा अशी झाली की प्राचीन मंदिर आहे, मल्लिकार्जुन नाव आहे आणि खरोखर त्या मल्लिकार्जुनच्या आशीर्वादानं मल्लिकार्जुनचं नाव असताना सुद्धा आम्हाला ती जी भरभराटी त्या मल्लिकार्जुनच्या आशीर्वादानं मिळाली. त्यासाठी आम्ही आज माननीय अध्यक्ष महोदय, मल्लिकार्जुन मंदिर जीर्णोद्धार समिती मलिकवाड महोदय, आपली श्री मल्लिकार्जुन कोऑपरेटिव्ह सोसायटी मलिकवाड संस्था गेली तेवीस वर्षे कार्यरत आहे. आपल्या सर्वांचे सहकार, प्रेम, सदिच्छा, सद्भावना, विश्वास व ग्रामदेवतांच्या आशीर्वादाने आपली संस्था प्रगतीपथावर आहे. सध्या मंदिराचे जीर्णोद्धाराचे कामकाज आपण सर्व होतकरू कार्यकर्त्यांनी हाती घेतल्या ही अतिशय आनंदाची व अभिमानाची बाब आहे. श्री मल्लिकार्जुनच्या दिव्य आशीर्वाद व सर्वांचा लाभला आहे, म्हणूनच अशी संधी आयुष्यात आपल्याला लाभलेली आहे. तरी आपल्या संस्थेकडून आपण तशी संधी आम्हाला उपलब्ध करून दिल्याबद्दल यांचं मी पूर्ण त्या कमिटीचा धन्यवाद मानतो. त्यांनी आमची कमिटी आमच्याकडे येऊन काय नाही तुम्ही आमच्या अपेक्षा ठेवली, मग आम्ही जरा विचार सभासद आम्हाला ताकद आणि देतील ह्या उद्देशानं आम्ही पूर्ण मल्लिकार्जुनच्या वतीनं मल्लिकार्जुन मंदिराचं पूर्ण शिखराचं काम करून देण्याचं तुमच्या सभासदाच्या ह्यानं आम्ही ठरवलं आहे. त्याला सर्वांनी मंजुरी द्यायची आहे. कृषी, घर बांधणी, पाईपलाईन, ठिबक सिंचन, शेडनेट, शेती कर्ज, वाहन कर्ज, खरेदी विक्री, बोरिंगसाठी बरोबर व्यावसायिक कृषी क्रेडिट, मायक्रो फायनान्स, ऊस तोडणी मशीन असे कर्ज त्रिपन्न कोटीच्या वरती कर्ज वितरित केले आहे. वसुली सरकारच्या जी एस टी संस्थेच्या नफ्यावरती आकारण्यात आलेल्या नवीन नवीन बदलाच्या अडचणीच्या वेळी संस्थेने वसुलीचे प्रमाण शेतकरी, कर्जदार, सभासदांना सांभाळून आर्थिक पाठबळाचा दिलासा देत संस्थाही राहावी व ग्राहकी टिकावा या महत्त्वाचे धोरण खर्च वजा जाता निव्वळ नफा एक कोटी दहा लाख सहासष्ट हजार दोनशे पस्तीस इतका झाला असून मी सर्व कर्जदार सभासद सभासदांचा मनपूर्वक आभारी आहे. असेच सहकार इथून पुढेही लाभो ही विनंती. त्याचबरोबर शाखा नंबर एक शिरदवाड निव्वळ नफा नऊ लाख नऊ हजार, शाखा नंबर दोन यमगर्णी शाखेचा निव्वळ नफा पाच लाख सदुसष्ट हजार, शाखा नंबर तीन हंचनाळ शाखेचा निव्वळ नफा एक लाख एकोण एकोणनव्वद हजार, शाखा नंबर चार भिवशी शाखेचा निव्वळ नफा एक लाख सत्तर हजार, शाखा नंबर पाच ढोणेवाडी शाखेचा निव्वळ नफा एक लाख चौतीस हजार, शाखा नंबर सहा रुपिनाळ शाखेचा निव्वळ नफा एक लाख एकोणीस हजार, शाखा नंबर सात नंदी शाखेचा निव्वळ नफा बहात्तर हजार व त्याचबरोबर शाखा नंबर आठ कुर्ली शाखेचा निव्वळ नफा पंचवीस हजार इतका झाला आहे. त्याबद्दल सर्व शाखांचे संचालक व माझे सहकारी मित्र व बंधू भगिनींचे मी पर मनपूर्वक आभारी आहे. असे सांगताना मला अत्यंत आनंद होत आहे. इतर संघ संस्थेच्या ठेवी संस्थेतील वाढत चाललेल्या आलेख लक्षात घेता संस्थेने ग्राहकांच्या तत्पर सेवेसाठी ठेवीच्या जवळजवळ आम्ही एक्क्याण्णव ठेवी हे कॉल डिपॉझिट ठेवतो. म्हणजे कुठल्याही ग्राहकांना त्याचा त्रास होऊ नये ह्या दृष्टिकोनात आपण एक्कावन्न कोटीच्या ठेवी ह्या ठेव स्वरूपात म्हणून ग्रामपंचायत मलिकवाड हद्दीपैकी म्हणजे मुख्य शाखेच्या जवळ संस्थेने एक गुंठा इतकी एकूण क्षेत्रफळ असलेली इमारत संस्थेच्या नावावर मालमत्ता म्हणून गुंतवणूक केली आहे. नंबर दोन, त्याचबरोबर संस्थेने संस्थेची इमारत बांधकाम करत असलेली मलिकवाड हा सर्वे नंबर पंचेचाळीस पाच मधील गावालगत पाच गुंठे प्लॉट मुख्य शाखेच्या इमारतीसाठी स्थावर मालमत्ता म्हणून गुंतवणूक केली आहे. त्या ठिकाणी इमारत बांधकाम आता सध्या चालू आहे. नंबर तीन, मलिकवाड ग्रामपंचायत हद्दीपैकी बसस्टँड शेजारी सदलगा एकसंबा मुख्य रस्त्याला तीन गुंठे एन ए प्लॉट संस्थेसाठी स्थावर मालमत्ता म्हणून ती काय घेतली आहे तरी उद्या आमच्या सर्व सभासद पहिल्या संस्थेच्या पहिल्या शिरदवाड शाखेसाठी गावातील मुख्य रस्त्यालगत आर सी सी इमारत आहे, त्याच ठिकाणी सध्या शाखा कार्यरत आहे. नंबर पाच, गावामध्ये चालू आर्थिक वर्षात स्थावर मालमत्ता म्हणून आणखीन एक दोन मजली इमारत संस्थेच्या नावे खरेदी केली आहे. म्हणजे तुम्ही सभासद माझ्या कार्यरत असलेली संस्थेची इमारत संस्थेसाठी खरेदी केली आहे. ढोलेवाडी आहे. शाखा नंबर सात भिवशी येथे संस्थेच्या नवीन बांधकामासाठी तीन गुंठे प्लॉट संस्थेने नावे खरेदी केलेला आहे. शाखा व विस्तार पुढील आर्थिक वर्षामध्ये संस्थेच्या आणखी नवीन शाखा सुरू करण्याचा मानस आहे, तरी त्याला सर्वांनी मंजुरी देण्याची आहे. माननीय उपनिबंधक बेळगाव, जॉईंट डायरेक्टर बेळगाव व बेंगलोर यांचा आदेश क्रमांक K L R P B S O fifty छप्पन दोन हजार चोवीस पंचवीस नुसार बेळगाव जिल्ह्यामध्ये नवीन शाखा सुरू करण्याबद्दल मंजुरी मिळाली आहे. करिता जिल्ह्यामध्ये नवीन शाखा सुरू करण्यास येणार आहे. पूर्ण जिल्ह्याचं परमिशन आम्हाला बेळगाव बेंगलोर यांच्या या पूर्ण के आर एलनं आम्हाला मंजुरी दिलेली आहे पूर्ण बेळगाव जिल्ह्याची. लाभांश नफा वसुलीचे प्रमाण, बदलते व्याजदर, मुख्य म्हणजे निसर्गाचे बदल चाललेले रौद्ररूप, अतिवृष्टीमध्ये झालेले नुकसान लक्षात घेऊन सभासदांना आम्ही बारा टक्के लाभांश जाहीर करत आहोत. संस्था अगदी स्थापन झालेल्या पहिल्या वर्षापासून सभासदांना लाभांश देत असून यावर्षी जाहीर केलेला लाभांश देखील समाधानकारक आहे. यावर्षी मुख्य शाखेची इमारत बांधकाम सुरू असून सर्वांनी असेच सहकार्य करावे अशी विनंती करून यासाठी सर्व सभासदांनी टाळ्याच्या गजरात मंजुरी द्यायची आहे. स्वरूपात महिलांना कमी व्याजदराने कर्ज वितरण केले जात आहे. सभासदांना त्यांच्या आर्थिक गरजा पाहून कर्ज वितरण केले जाते. कृषी, घर बांधणी, पाईपलाईन, ठिबक सिंचन, शेडनेट, शेती कर्ज, गोठा प्रकल्प, शेततळे, हायपोटिकेशन, विहीर बोरिंग साठी, त्याचबरोबर व्यावसायिक कॅश क्रेडिट कर्ज, सोने तारण कर्ज या सर्व प्रकारच्या कर्जावरील व्याजदरामध्ये कमी व्याजदराने कर्ज दिले जाणार आहे. आमच्या संस्थेकडून आर टी जी एस, नेफ्ट व I M P S, cash transfer, cheque clearance या सर्व सुविधा उपलब्ध आहेत. अहवाल सालात संस्थेत सहकार्य केलेले सर्व कारखान्याचे चेअरमन, संचालक, कर्मचारी वर्ग या सर्वांनी ऊस बिले संस्थेत पाठवून सहकार्य केल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर संस्थेचे सर्व सभासद, ठेवीदार, ग्राहक, हितचिंतक, सेवक वर्ग अशा ज्ञात अज्ञात व्यक्तींनी प्रगतीसाठी आम्हास बहुमोल सहकार्य केले आहे. तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक, गण्य व्यक्ती, चेअरमन, पदाधिकारी यांनी बहुमोल सहकार्य केले आहे. तसेच या या भागाचे माजी खासदार प्रभाकर अण्णा कोरे, चिकोडीच्या खासदार कुमारी प्रियांका जारकीहोळी, माननीय विधान परिषद सदस्य, कर्नाटक सरकारचे दिल्ली प्रतिनिधी प्रकाशअण्णा हुक्केरी, आमच्या भागाचे लोकप्रिय आमदार गणेशअण्णा हुक्केरी, माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले अण्णा, निप्पाणीचे आमदार व माजी मंत्री सौ शशिकला जोल्ले वहिनी या सर्व सर्वांनी संस्थेचा सहकार केल्याबद्दल सदिच्छा सद सद्भावना व्यक्त करून सर्वांचे आभार मानून संस्थेची भरभराटी व्हावी अशा ग्रामदैवत मल्लिकार्जुन म्हसोबाचरणी प्रार्थना करून माझे चार शब्द संपितो. तसेच.